पुण्यामध्ये कोथरूड भागामध्ये एका भाजप कार्यकर्त्याला देवेंद्र जोग नावाच्या मारहाण केली जाते आणि ज्यांनी मारहाण केली त्यांना ताबडतोब मकोका लावला जातो. दुसरीकडे marathwada तल्या मस्साजोगमध्ये गावचा राजा असलेला संतोष देशमुख याला क्रूरपणे मारलं जातं. 78 दिवस उलटून जातात. मकोका लावला तो फक्त नावापुरता, परंतु त्याच्यामधला एक आरोपी जो आहे कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे. गजा मारणे जो पुण्याच्या भाजप कार्यकर्त्याला मारहाण करण्याच्या प्रकरणातला म्होरक्या गुंड, नामचीन गुंडा, याला पोलिसांनी ताबडतोब जमिनीवर बसवलं, त्याच्या मुसक्या आवळल्या. भले तो स्वतः शरण आला, जसं वाल्मिक कराड 31 डिसेंबरला पुण्यातच शरण आला होता. मुद्दा असा आहे की तुलना जर केली आपण वाल्मिक कराड आणि गजा मारणेची, तर गजा मारणेला जे तातडीने ताब्यात घेण्यात आलं त्याला शरण यायला भाग पाडलं, परंतु वाल्मिक कराडला 20 दिवस दिले गेले होते की तुला पाहिजे ते कर, पुरावे नष्ट कर, देवदर्शन कर, कोणाच्या बंगल्यात थांब, फार्म हाऊसवर थांब, ज्योतिषाला हात दाखव किंवा कुठल्या आश्रमामध्ये सगळी संपत्ती लपवून ठेव, काय करायचं ते कर आणि मग तू शरण ये. तर याचं कारण काय की धनंजय मुंडे यांनी दिलेला राजाश्रय. मग आता गजा मारणे याला दिलेला राजाश्रय हा का कामाला आलेला नाहीये? त्याचं कारण असं आहे की ज्याला मारहाण झाली तो आहे भाजपचा कार्यकर्ता, आणि नुसता भाजपचा कार्यकर्ता नाही तर विद्यमान केंद्रीय सहकार राज्य मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या जवळचा खास माणूस. म्हणून तातडीने पोलिसांनी आपली तपासाची चक्र फिरवली आणि सगळं ते अटकनाट्य घडवून आणलेलं आहे. इकडे मात्र काय होतंय, अन्न त्याग केलेला आहे गावकऱ्यांनी. गावकऱ्यांचं म्हणणं आहे त्या वाल्मिक कराडला जर त्याच वेळेला अटक केली असती ज्या वेळेला 6 डिसेंबरची घटना झाली, त्याच्यानंतर 31 डिसेंबर पर्यंत म्हणजे 9 डिसेंबरला हत्या झाली, त्या सगळ्या प्रकरणामध्ये जर वेळीच पोलिसांनी कारवाई केली असती तर असं काही घडलंच नसतं. आणि या क्षणाला अन्न त्याग करणाऱ्या मस्साजोगच्या गावकऱ्यांना तेच उत्तर पाहिजे.
ही जी तुलना आपण करतोय की राजकारणी कळसूत्री भावल्यांप्रमाणे सगळं हलवतात, कोणत्या गुंडाला कधी उचलायचंय, कधी आतमध्ये टाकायचंय, कोणत्या हत्येची दखल घ्यायची, कोणत्या मारहाणीची दखल घ्यायची. साधी मारहाण झाली लगेच मकोका, इकडे हत्या झाली काही काळजी करायची नाही. भलं मग तो भाजपचा बूथ प्रमुख होता आपला संतोष देशमुख, परंतु त्याचा काही एवढा वरपर्यंत हात नव्हता जसा देवेंद्र जोग या भाजप कार्यकर्त्याचा होता. आणि एकूणच याविषयी महाराष्ट्रामधले सगळे राजकारणी आणि नामचीन गुंडे हे एकमेकाला कसं सांभाळतात आणि वेळ पडल्यानंतर आपल्या सोयीनुसार राजकारणी या नामचीन गुंड्यांचा आम्ही खात्मा करतोय कारण आम्हाला सर्वसामान्यांना संरक्षण द्यायचंय असं सांगतात. आणि त्यासंबंधी अतिशय थोडक्यामध्ये आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो. आधी गजा मारणेबद्दल सांगतो. हा गजा मारणे याला आता तिसऱ्यांदा मकोका लागतोय. आता कोर्ट आज रात्री काहीतरी निर्णय घेईल त्या तिसऱ्यांदा मकोका लावायचा की नाही लावायचा, परंतु तो शरण आलेला आहे. बाकीचे जे 3 गुंड पकडलेले आहेत ज्यांनी त्या जोगला मारहाण केलेली आहे त्यांना मकोका लावलेला आहे, त्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. अजून एक जण फरार आहे. आता हा जो गजा मारणे हा अजित पवारांचे जे चिरंजीव आहेत पार्थ पवार यांचा अतिशय आवडीचा माणूस, ते भेटलेले आहेत अनेक. त्याच्यानंतर शरदचंद्र पवार गटाचे खासदार निलेश लंके यांच्या देखील खास मर्जीतला माणूस म्हणजे गजा मारणे आहे, हे आवर्जून ऐका. त्याच्यानंतर चंद्रकांत पाटील हे जे काही कोथरूडचे लोकप्रतिनिधी, आमदार, भाजपचे नेते यांना देखील गजा मारणे अधूनमधून भेटत असतो, हे जगजाहीर आहे. आणि चंद्रकांत पाटील त्याला काही नाकारत नाहीये. <clears throat> आता मुरलीधर मोहोळ हे जे खासदार झालेले आहेत, मंत्री झालेले आहेत आणि या मंत्र्यांच्या जवळचा त्यांचं सोशल मीडिया किंवा अन्य काम बघणारा माणूस. आता मुरलीधर मोहोळ म्हणतात ते असं तो काही देवेंद्र जोग हा माझ्या जवळचा आहे नक्की आहे, परंतु कुठला माझा तो कर्मचारी नाही, तो भाजपचा कार्यकर्ता आहे. आणि भाजपच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली म्हणूनच पोलिसांनी तपासाची दिशा अतिशय वेगवान ठेवली असं अजिबात नाही, कारण पुणेकरांना संरक्षण द्यायचं आहे म्हणून आम्ही हे केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर हा गजानन गजा मारणे ज्या वेळेला मागच्या वेळेला मकोका अंतर्गत त्याला अटक झाली होती आणि तो जामिनावर सुटला होता, तर त्याची मोठी रॅली निघाली होती आणि त्या रॅलीमध्ये 600 गाड्यांचा ताफा होता, 600 गाड्यांचा, सगळी वाहतूक खोळंबली होती, कारण हे राजे तुरुंगातून बाहेर आले होते. आता वाल्मिक कराड चे जे लाड चालू आहेत सध्या, अरे बाबा त्याला झोप येत नाही, त्याला घोरण्याचा त्रास आहे, मग त्याला मदतनीस द्या, त्याला यंत्र द्या, त्याच्या काय पोटामध्ये गडबड चालू आहे, मग त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एसी लावून त्याला झोपा, सगळी चाचणी करा, त्याची खातिरदारी करा. त्याच्या म्हणजे हा मकोकाला जरी लावला, सुदर्शन घुलेसह इतरांनी जरी मुर्दा पाडला क्रूर पद्धतीने संतोष देशमुखांचा वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून, तरी यांना काळा मास्क घालू नका, यांना हातात बेड्या घालू नका, यांचा थाट एकदम चांगला जोपासा. कारण की धनंजय मुंडे यांना ज्या वेळेला विचारलं गेलं होतं असं घडलेलं आहे मस्साजोगमध्ये, तेव्हा हे असं घडलेलं आहे, मग त्यासाठी beed जिल्ह्याची बदनामी कशाला करताय? महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अपहरण होतं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये खून होतोय, मग त्याच्यात विशेष काय? पण beed जिल्ह्याची बदनामी कशाला करताय असं ते म्हटले होते. आणि मग तिथून हे सगळं झालेलं आहे. मग आता आज अन्नत्याग करणारे जे गावकरी आहेत ते मोठ्या अपेक्षेने पाहत आहेत. त्यांनी मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी नेमलेल्या sit बद्दल, cid बद्दल शंका व्यक्त केलेली नाही. त्यांनी शंका कुठं व्यक्त केलेली हे लक्षात घ्या. हे जे पोलीस आहेत, केजचे आहेत, परळीचे आहेत, <clears throat> जिल्हा मुख्यालयातले आहेत, त्यांच्यावर त्यांचा रोष आहे. का रोष आहे? कारण 6 डिसेंबरला आबादा कंपनीमध्ये जे मारामारी झाली ती कोणत्या कारणामुळे झाली, ॲट्रॉसिटीचा गुन्हा का दाखल करून घेतला नाही, इथपासून अगदी यांना पळून जायला मदत केली. आणि नुसतं पळून जायला मदत केली नाही तर पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न कोणी केला होता? पोलिसांनी केला होता. कळंबच्या दिशेने घेऊन चालले होते संतोष देशमुखांना. त्या महिलेबरोबर त्या कोणती महिला उभी केली होती की तिच्यावर अनैतिक संबंध होते वगैरे असं सांगण्याचा प्रयत्न केला होता. असे अनेक पुरावे धनंजय देशमुख यांनी आता नव्याने नवनीत कावंत यांना दिलेले आहे. आणि गावकऱ्यांचं म्हणणं आहे की हा जो सुरुवातीचा काळ आहे याच्यामध्ये त्या वाशीला ज्या वेळेला सुदर्शन घुले वगैरे ते सगळे पळून जात होते त्यावेळेला त्यांना मदत कुणी केली हे का पाहिलं गेलेलं नाहीये? ते पुरावे कुठे? नुसते व्हिडिओ प्रसारित झालेले.
ते लोकांनी केलेले आहेत व्हिडिओ. मग पोलीस काय करतात आहे? आमच्या कार्यकक्षेमध्ये नाही असं म्हणतात आहे. मग तुमची कार्यकक्षा नेमकी कोणती आहे? मग SIT नेमलेली आहे, मग SITनी सगळं करायचं आहे. मग तुम्ही काय करायचं आहे? तुम्ही फक्त हप्ते घ्यायचे, टिप्पर उडवायचे, सगळ्या गोष्टी करायच्या, सोनं नाणं कमवायचं आहे, ढेरी सुटलेलं ढेरी आपली ढेरी सांभाळायची, सगळे उद्योग करायचे, सगळा नंगा नाच करायचा आहे. निलंबित जरी झाले तरी पोलीस स्टेशनमध्ये यायचंय, इकडे तिकडे राजरोसपणे फिरायचंय, गुंडाबरोबर मोटरसायकलवर चकरा मारायच्या, हॉटेलमध्ये बसायचंय, सगळं करायचंय. मारण्याचा कट जिथं होतोय तो कशा प्रकारे आहे, खंडणी किती दिलेली आहे, किती दिलेली नाही, काय आर्थिक देवाणघेवाण झालेली आहे, हे सगळं बघायचं. आणि त्या गुंडांच्या टोळीमधला आपण जणू एक घटक आहे असं वावरायचं, सगळं संरक्षण द्यायचं. याचा राग मस्साजोगच्या गावकऱ्यांना आहे. गावकरी तेच बोलत आहेत. आता टप्प्याटप्प्याने मस्साजोगचं आंदोलन, अन्न त्याग आंदोलन हे चालू राहणार आहे. आता त्यांचा कुणाही राजकारण्यांवर विश्वास नाही. आता सुप्रिया सुळेंनी चौकशी केलेली आहे फोन करून. मग आता संदीप क्षीरसागर यांनी एक महत्वाचा मुद्दा मांडलेला आहे. तो मुद्दा बघा की कृष्णा आंधळे हा जिवंत असू शकत नाही असं विधान संदीप क्षीरसागर यांनी केलेलं आहे. का केलेलं आहे? कारण की कृष्णा आंधळेकडे सगळे पुरावे, मग विष्णू चाटेचा मोबाईल त्याच्याकडे आहे का, सुदर्शन घुलेचं काय झालेलं आहे, अमुक, म्हणजे त्याच्याकडं सगळे जे पुरावे आहेत, हे सगळं साहित्य आहे, ज्या हत्यारांनी मारहाण केली तो गॅस मधला वायर मिस्त्री तो पाईप असेल, ती जखमा करणार ते जे काय हत्यार असेल, हे सगळे हत्यार त्याचे त्यांनी नष्ट केलेले आहेत का, काय केलेलं आहे, त्याच्याकडे सगळी पूर्ण माहिती आहे. व्हिडिओ सगळे त्याच्याकडे आहेत का? जे मुख्य जे व्हिडिओ आहेत, जे 354 वार त्या संतोष देशमुखांच्या देहावर करण्यात आले आणि ते व्हिडिओ सगळे प्रसारित करण्यात आले, ते व्हिडिओ त्याच्याकडे आहेत का? त्याला कुठे दडपून ठेवलेलं आहे? आणि मग त्याला त्याच्याकडे जर सगळे पुरावे असतील, मग त्यालाच नष्ट केलं तर सगळं काही साध्य होऊ शकतं, अशी शंका संदीप क्षीरसागरांनी व्यक्त केली. आणि धनंजय मुंडे यांना ज्या वेळेला मागच्या वेळेला असं विचारलं होतं की संदीप क्षीरसागर असं म्हणत आहेत की कृष्णा आंधळेचं काही बरं वाईट झालेलं दिसतंय, त्यावेळेला धनंजय मुंडे यांनी असं म्हटलं होतं की याचा अर्थ संदीप क्षीरसागर आणि कृष्णा आंधळेंचे काहीतरी संबंध दिसतात, एकमेकांची माहिती त्यांच्याकडे चांगली दिसते वगैरे अशा शब्दामध्ये टोलवलं होतं. म्हणजे इतकं इझी घेतलं जात आहे आणि सगळे प्रयोग आपल्या सोयीनुसार करायचे.
सगळ्या चौकशा आपल्या सोयीनुसार करायच्या, सगळ्या गोष्टी करायच्या आणि मग वाल्मिक कराडचे एकीकडे लाड करायचे. आता त्याला नेमका हत्येमध्ये गुंतवलेला आहे की संघटित गुन्हेगारी, अपहरण खंडणी पुरतं मर्यादित आहे. त्याचे ते सुदर्शन घोले हे तो ऊस तोडणी कामगाराचा मुकादम, त्याचा आणि वाल्मिकचा संबंध होता. सुदर्शन घोले आणि संतोष देशमुख <clears throat> यांचं जे काय भांडण झालं आर्थिक देवाणघेवाणीवरून, मग त्याच्यामुळे ते मध्यस्थी करायला गेले होते वगैरे, असं काहीतरी ते वकील वगैरे ते असं गुंडाळणार. आणि वाल्मिक कराडकडे किती संपत्ती आहे, 100 बँकातले अकाउंट असेल, धनंजय मुंडे यांच्याबरोबरची सगळी भागीदारीतल्या कंपन्या असतील, काय काय उद्योग आहेत, ते सगळा तपशील बाहेर आलेला आहे. मग गजा मारणेला जर तो ज्या वेळेला जामीन मकोकामधून मागच्या वेळेला सुटला होता, 600 गाड्या आल्या होत्या. आता वाल्मिक कराड सुटू नये, परंतु जर सुटला जामिनावर तर त्याचं स्वागत करायला धनंजय मुंडे यांच्यासह किती गाड्यांचा ताफा त्याच्यामध्ये असणार आहे हे आता बघायचं आहे. एवढंच बघायचं राहिलेलं आहे. लोकांच्या भावनाशी काहीही संबंध नाही, ना पोलिसांचा आहे ना राजकारण्यांचा आहे. आणि मग आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला मारहाण झाले, 24 तासात गजा मारण्याला अटक, त्याच्या सगळ्या साथीदारांवर लगेच मकोका. पण इकडं काय, इकडं कोण आहे, इकडं कोण वाली आहे? साधा एक बूथ प्रमुख, तो कुठं काय देणार आहे आपल्याला, काय करणार आहे तो आपल्याला? देणारा कोण आहे? वाल्मिक कराड देणार आहे. लाडकी बहीणचा तो प्रमुख त्याला केलं पाहिजे, त्याला पद दिले पाहिजे, नियोजन मंडळाचा त्याला सदस्य केलं पाहिजे, परळीचा नगराध्यक्ष त्याला नेमलं पाहिजे. आणि तो सगळी रसद पुरवतोय आपल्याला, सगळ्या प्रकारची, सगळं रसपान कसं करायचं हे सगळं करतोय. संतोष देशमुखाकडून काय मिळतंय आपल्याला? मग त्याची हत्या झाली तर झाली असेल, त्यांच्यामध्ये परस्परांमध्ये मारामारी झालेले असतील. आणि हेच धनंजय मुंडे बोललेले आहेत, आर्थिक देवाणघेवाणीतून ती आत्महत्या, ती हत्या झालेली क्रूर, असं ते बोललेले आहेत. हे सगळं होत आहे आणि आपण फक्त निमूटपणे बघायचं. आता धनंजय मुंडे सलग तिसऱ्यांदा मंत्रिमंडळ बैठकीला आजही नव्हते. त्याच्यावर ते सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष बोलले, काय काय आजार पण आहे वगैरे वगैरे, ते असं आहे. हे सगळं बोलायचं आहे. आणि हे सगळं फक्त तोंडाला, सर्वसामान्यांच्या लोकांच्या तोंडाला पानं पुसायचे. ती मुळात केस काय जी आहे ती हत्या प्रकरणातली, ती कशी लूज करता येईल यासाठी पोलीस सहकार्य करत आहेत, आतापर्यंत केलेलं आहे. आणि गावकऱ्यांचं नेमकं तेच म्हणणं आहे. आता ते नवनीत कावत पोलीस अधीक्षक ऐकतील किती, ते खऱ्या अर्थाने न्याय देतील का? बोलतात छान, जलसमाधी करू नका, आंदोलन करू नका, टाकीवर चढू नका, रस्ता रोको करू नका, अन्नत्याग करू नका, मी आहे, असं नुसतं म्हणून थोडी काम भागणार आहे. दिवस झालेले आहेत किती, आता 78 दिवस झालेले आहेत, काय केअर करताय तुम्ही? हा प्रश्न गावकऱ्यांच्या मनामध्ये आहे.
तर त्यामुळे गावकरी अन्नत्याग आंदोलन हे करत आहेत. आपला प्रश्न, आपल्या मनातला प्रश्नाचं उत्तर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत गावकरी आंदोलन करत राहणार आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.